नमस्कार, मी संदीप कुलकर्णी. पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे आपल्या touch Heal Therapies या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत शलभासन. सर्वप्रथम अर्ध शलभासन म्हणजे एका पायाने आणि मग दोन्ही पायाने करणारे की ज्याला शलभासन असं म्हणतात, म्हणजे पूर्ण शलभासन. त्याआधी तुम्ही पूरक हालचाल शृंखलेतील भाग 1, भाग 2 आणि भाग 3 हे जर पाहिले नसेल तर नक्कीच पहा. त्यानंतर आपण एक व्हिडिओ केलेला होता की भुजंगासनावरती होता, तो पण पहा, त्याची पण तुम्ही प्रॅक्टिस करा रोज नियमितपणे. आणि त्यामध्ये पूरक हालचाल म्हणा किंवा भुजंगासन, त्यामध्ये जी काही अंक आहेत जी करायची आहे, आसन स्थिती घ्यायची किंवा सोडायची किंवा तिथे स्थिर राहायची, तर 1 ते 10 अंकापर्यंत मी घेतलेलं आहे. हे एक बेसिक होतं, तुम्ही तुमच्या कुवतीनुसार आणि तुमच्या गरजेनुसार तुम्ही ते वाढवू शकता. तर शलभासनाबद्दल आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात. शलभासन हे लोअर बॅकसाठी खूप उत्तम आसन आहे. लोअर बॅकमध्ये जे muscles आहेत ते relax होण्यासाठी आणि तिथे ताण आणि दाब पडून तिथे ब्लड सर्क्युलेशन सुरळीत होण्यासाठी, रक्तप्रवाह सुरळीत होण्यासाठी हे खूप महत्त्वाचं आसन आहे. ज्यांना कमरेचे लोअर बॅकचे दुखणं आहे किंवा पायाचे काही दुखणे असतील तर नक्कीच यामध्ये त्यांना लाभ भेटू शकेल यामधनं. तर हे नक्की प्रयत्न करा हे आसन करायचा स्टेप बाय स्टेप. चला सुरुवात करूयात आपण शलभासनाकडे. शलभासन हे पालथं झोपून करायचं आसन आहे, विपरीत शयनस्थितीमधलं आसन आहे. सर्वप्रथम आपण करणार आहोत एका पायाने, त्याला अर्धशलभासन म्हणतात, आणि दोन्ही पायाचा वापर केल्यानंतर त्याला पूर्ण शलभासन असं म्हणतात. तर आपण सोप्यापासून थोडं अवघडापर्यंत जाऊयात. सर्वप्रथम दोन्ही पायाचे अंगठे आणि टाचे जुळलेले हवेत दोन्ही, हे खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याचदा ही चूक होती, भुजंगासन असो किंवा शलभासन असो, यामध्ये या पायाचं अंतर कमी करायचं नाहीये जोपर्यंत आपण आसन स्थिती घेत नाहीये तोपर्यंत. त्यानंतर कपाळ जमिनीला टेकलेले, दोन्ही हात हे आपल्या मांडीखाली घ्यायचे अशा पद्धतीने, कपाळ जमिनीला टेकलेले. तर आता तुमची अवस्था आहे दोन्ही पाय एकमेकांना जुळलेले, अंगठा आणि टाचा. त्यानंतर दोन्ही हात कोपऱ्यातून सरळ आहेत आणि मांडीखाली आहेत आणि कपाळ हे जमिनीला टेकलेलं आहे. तर आपण करणार आहोत सर्वप्रथम अर्धशलभासन. ठीक आहे, तर उजवा पाय सावकाश वर उचलायचा. यामध्ये उजव्या पायाचा गुडघा सरळ रेषेत आहे, गुडघा कुठेही वाकलेला नाहीये. जास्तीत जास्त वरती घ्यायचा प्रयत्न करायचा आहे आणि पर्याप्त वरती घेतल्यानंतर ना पाय स्थिर ठेवायचा आहे. काउंटिंग करायचं. या ठिकाणी मी 10 काउंटिंग करतोय, तुम्ही यथाशक्ती हे काउंटिंग वाढवू शकता, तुम्हाला झेपेल अशा पद्धतीने.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. दुसऱ्या बाजूने करणार आहोत, दुसरा पाय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता ही क्रिया दोन्ही पायाने करणार आहोत आपण, म्हणजे शलभासन, पूर्ण शलभासन. परत आसन स्थिती चेक करायचे, दोन्ही पाय जुळवायचे, दोन्ही हात मांडी लागायचे, सावकाश दोन्ही पाय वरती घ्यायचे, कपाळ जमिनीला टेकलेलंच आहे. काउंटिंग 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावकाश आसन स्थिती सोडायची आहे. तर हे होतं शलभासन, नक्कीच करून पहा. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे हे चॅनल, तर सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील आणि कुठलाही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. तोपर्यंत धन्यवाद, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.